हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा.
पण म्हणून जगा.
तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आमची आंघोळ झाली, देवपूजा झाली, इकडे चहा पाणी पण झालेलं आहे. काय आवरायचं राहिलेलं आहे फक्त थोडंसं. आणि इकडे मयंक बी उठला आहे आज. मयंक तिकडंच पुढच्या घरात. आज मयंकची आंघोळ लवकर झालेली आहे, आवरले आहे मयंकचं. आता ह्या कपड्यांच्या घड्या घालून ठेवायच्या आहेत. हां, तर मयंक तुम्हाला काहीतरी म्हणून दाखवणार आहे. माझ्या मागं लागला आहे कवाचा व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
अं, दोन पोएम
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आता मयंक काय म्हणतो ते नक्की बघा तुम्ही.
फ्रेंड्स, तीन पोएम आहेत. हा, पहिली.
तीन पोयम ऐकतील का? एक एक म्हणून दाखव.
हा.
हां.
अं, आभाळ वाजले धडाम धूम, वारा सुटला सुम सुम सुम, वीज चमकली चक चक चक, जिकडे तिकडे लग लग लग, पाऊस आला धो धो धो, पाणी वाहिलं सो सो सो, पाण्यात बोट सोडली सोडली, हातभर जाऊन बुडली बुडली, बोटीवर बसला बेडूक, तो रडला डरावडूक डरावडूक. दुसरी पोएम.
हम्म, पोयम आवडली असल्यास नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत व्यक्त नक्की करा.
हा हा दुसरी पोएम.
हां, दुसरी पोयम.
नाशिक नाशिकची द्राक्ष गोडच गोड, ना नागपूरच्या संत्र्यांची छानदार फोड, हा, नागपूरच्या संत्र्यांचे छानदार फळ, वसईच्या केळांचा मोठा माल, केळांचं शिकरण लागतंय छान, पनवेल पनवेलची कलिंगड लालच लाल, खाऊन पाहाल तर खुशच व्हाल, अहमदाबादची बोर हिरवीगार, खाऊशीर वाटतंय फार फार फार, पुरेत गप्पा तुम्ही थांबा, फळांचा राजा मी आंबा.
बापरे, नाशिकला जायचं आहे रे आपल्याला. हां, चालू द्या, चालू द्या. अरे बापरे, वा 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 वा.
आता तिसरी पोळ.
हम्म, तिसरी पोयम आता.
अं, चार ससे पिटकुल्ले, त्यांनी केला नाटकुल्ले, नाटकाचं नाव काय? खाली डोकेवर पाय. च- एक ससा घसरला, दुसरा ससा विसरला, तिसरा ससा लपला, चौथा ससा झोपला, धडाम धुडूम वाजले ढग, आता यांची गंमत बघ, पळत सुटले ससे, आता नाटक होणारच कसे?
होणारच कसे आता नाटक ससे नाही करणार आपण, करणार आता. <laughs> तर मित्रांनो, welcome back. आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनाचा तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ज्यांना बहिणी नसतील, ज्यांना भाऊ नसतील, त्यांना माझ्याकडून, माझ्या मयंककडून रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आता आज मी मयंकला राखी बांधणार आहे, राखीच आणली नाही. आता आमचं आवरलेलं आहे, आता निघतो आम्ही राखी आणायला. मग राखी राखी आणल्यावर मयंकला राखी बांधणार आहे मी.
खेळायचंय मला.
हा माझा भाऊ आहे, छोटासा भाऊ आहे हा माझा.
हा, मोठं झाल्यावर तर मग किती राख्या बांधशील?
दहा राख्या बांधीन तुला.
नाही नाही, पाच पाच.
<laughs> तर चला मग आता मी आवरते आणि मग आम्ही राखी आणू. आणि इंस्टाग्रामसाठी पण आम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे रक्षाबंधनचा. तर परत एकदा तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, आम्ही बोलू थोड्या वेळाने. चला मग. तर फ्रेंड्स welcome back. Mayank बाहेर खेळायला गेला म्हणून म्हणलं चला दोन शब्द तुम्हाला सांगावा काहीतरी. तर आत्ताच मी एक विषय क्लिअर केलेला आहे आणि मला ना लई सवय आहे तुमच्यासोबत सगळ्याच गोष्टी, ते दुःखाची असो, सुखाची असो, वाईट असो, चांगली असो, सगळ्या गोष्टी शेअर करायची. ती सवय माझी कधीच जाणार नाही असं मला वाटतंय, कितीही प्रयत्न केले तरी. तर असू द्या, जे चांगले आहेत आपले त्यांच्यासाठी शेअर करते, बाकी लोकांशी मला घेणं देणं नाही. तर आता फुल अँड फायनल एक गोष्ट मी क्लिअर केलेली आहे. ते असं म्हणतात ना, मैत्रीमध्ये प्रेम झालं तर ते मनातच ठेवायचं, कारण प्रेम व्यक्त केल्याने जी मैत्री होती ती पण तुटून जाते, असं होते. तर मी तर काही व्यक्त केलं नव्हतं किंवा माझ्या तर मनात असं काही बी नव्हतं. पुढच्या व्यक्तीने होऊन लग्नाची मागणी वगैरे घातली तर मी होकार दिला. पण काही गोष्टी अशा घडल्या, आता काही काही लोकांना म्हणजे मी माझा आनंद जेव्हा व्यक्त केला तर त्यांना एवढ्या मिरच्या झोंबल्या, एवढ्या मिरच्या झोंबल्या आणि त्यांच्यासोबत भांडणाच्या नादात तिकडे म्हणजे दुसरे गैरसमज झाले. म्हणजे आता बऱ्याच गोष्टी आहेत ज्या असं सगळंच ओपन सांगता येत नाही, ठीक आहे. पण शॉर्टकटमध्ये एवढंच सांगन की हे दुसऱ्यामुळं प्रॉब्लेम झालेला आहे क्रिएट. तर मी पण एक विचार केला की म्हणजे पुढच्या व्यक्तीला पण थोडं म्हणजे तो समजदारच आहे, सगळ्या गोष्टी आहेत व्यवस्थित, पण इगो जो असतो ना, इगो हा प्रत्येक माणसामध्ये, ज्याही व्यक्तीमध्ये इगो आला तिथं नातं संपलं. पण पुढच्याही व्यक्तीला काहीतरी गोष्टीचा इगो आला, मग मलाही वाटलं की ठीक आहे, तुला गरज नाही तर मला गरज नाही, असं झालं. त्यामुळे मग मी विषय direct full and final clear केला. माणसाची जातच हरामखोर असते. म्हणजे तो व्यक्ती वाईट आहे हे मी म्हणत नाही, हे अजूनही ध्यानात घ्या. तो व्यक्ती वाईट आहे मी अजूनही म्हणत नाही, पण एवढं आहे की माणसांना आहे ना इगो लय असतो आणि त्या इगोमुळे नाते तुटत जातात, जुळत नाही. ते कुठं पण असो, नातं कोणतं पण असो, जिथं इगो आला तिथं सगळं तुटलं, संपलं. तर मी जे मैत्री होती एवढ्या दिवसाची, ती मैत्रीसुद्धा मला नकोच. माझा म्हणजे असं काही गोष्टीचा त्रास होतो मला की नको वाटतात त्या गोष्टी. मग मी डायरेक्ट जी मैत्री होती ते सुद्धा नको बाबा, तुझी मैत्री बी नको, तुझं प्रेम बी नको, तुझं काहीच नको मला. त्याच्यामुळे मी विषय मी direct full and final drop केला. आता काही लोकं असे आहेत माझ्या कॉन्टॅक्टमध्ये जे म्हणजे सोशल मीडियावर नाही आहेत, पण ते सांभाळून घेतात, समजून सांगतात किंवा बऱ्याच गोष्टीचा सपोर्ट आहे त्यांचा. तर त्यांचं बी असं सांगणं आलं की बस विषय सोडून द्यायचा आता लग्नाचा, जो असेल तो होऊन येऊन डायरेक्ट लग्न करेल. ते कधी होईल मग त्याची ही प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यावर लग्न होईल, ती प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यावर कोणाचा काय प्रॉब्लेम असतो, कोणाचा काय प्रॉब्लेम असतो. जो परिपूर्ण परफेक्ट असेल असं तर कोणी नाही जगामध्ये, पण परिपूर्ण म्हणजे कशाच्या बाबतीत, हां ठीक आहे, आज पसंत केलं ना उद्याच लग्न करायची जर तयारी असेल तर अशाच व्यक्तीशी लग्न करायचं आणि जो आपली रिस्पेक्ट करतो ते महत्त्वाचं. आता हा बी रिस्पेक्ट करत होता, असा काही विषय नाही आहे, पण काही गोष्टी अशा आल्यात ज्या मी ॲक्सेप्ट नाही करू शकत होती. त्याला माझं इगो समजा, माझी सेल्फ रिस्पेक्ट समजा, काय समजायचं समजा.
पण एवढं पण नाही हं. लय आपण कोणाच्या पुढं पुढं केलं ना तर आपली किंमत शून्य होते. हा मी चांगला अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे मला लय हौस नाही कोणाच्या पुढं पुढं करायची. अशी अशा अटी शर्ती आहेत, जमते तर टेकशील तर टेक, नाही तर रामटेक, अशी गंमत आहे माझी. तर त्यामुळे जरा मी विचार पूर्ण असं बस झालं बाबा, लग्न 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 पार. एकतर लग्न केलं तरी प्रॉब्लेम आणि नाही केलं तरी प्रॉब्लेम. नाही केलं तर मग बाहेरच्या लोकांच्या नजरा अशा वाईट, बापरे या बाईसोबत माणूस नाही आहे, ही एकटी राहते, मग ते वेगळ्या नजरेने बघणार. गळ्यात मंगळसूत्र नसलं की ते वेगळ्या नजरेने बघणार. सोबत पोरगं राहतो पण गळ्यात मंगळसूत्र नाही. बऱ्याच काय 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 गोष्टी असतात बाबा. हा समाज खूप विचित्र आहे, खूप खूप खूपच. म्हणजे लोकं पायी चालू देत नाही, घोड्यावर चालू देत नाही, बाईला असंही जगू देत नाही, तसंही जगू देत नाही. खूप खूप म्हणजे बाईचं आयुष्य वाटतंय तेवढं सोपं नाही, लय कठीण आहे. तर असू द्या, एकच विचार केला. आता ज्या व्यक्तीशी म्हणजे ठीक आहे, आता त्यांनी लग्नाला मागणी घातली होती, मग लग्नही नाही नको, मैत्री बी नको तुझी बाबा. जर तू या बाबतीत नाही समजून घेत तर त्या बाबतीत काय समजून घेणार, नकोच. कशाला उगा आपला टाईम वेस्ट करायचं कुठं. त्याच्यामुळे मी मैत्रीसुद्धा तोडून दिलेली आहे. नको मला मैत्री, मी डायरेक्ट नंबर डिलीट, ब्लॉक, संपला विषय. माहीत नाही, मी ओळखत पण नाही, असं हे करून टाकलं डायरेक्ट. आता तुम्ही मला याचा माझा ॲटिट्यूड समजा, इगो समजा, काय समजायचं समजा, पण मी सेल्फ रिस्पेक्ट आणि ज्या गोष्टी खूपच महत्त्वाच्या आहेत या बाबतीमध्ये त्या गोष्टी त्याच्या पुढं मांडल्यावर त्याला ते शून्य वाटलं, तिथंच तो माझ्या नजरेत उतरला. जर एवढी इम्पॉर्टंट गोष्ट तुला शून्य वाटत असेल तर ठीक आहे बाबा, नको, नाही जमणार मला तरी नाही जमणार. तू सोन्याचा असला तरी तुझ्या घरी भारी. तर चला काही नाही, आता आवरते, मग जाते राखी वगैरे आणायला. आम्ही राखीचा कार्यक्रम करू थोडासा. आता मला तर काही भाऊ नाही आहे, मला सक्का भाऊ नाही आहे. आणि खरंच सक्का भाऊ पाठीशी पाहिजेच बरं का. भाऊ असला ना तर असले गोष्टी नाहीच घडत आयुष्यात. तर काय माझ्या मागं कोणी नसल्यामुळे सगळ्यांना असं वाटतंय की नाही, हिने सगळ्या गोष्टी कॉम्प्रोमाइज करावा, हिने आपल्या मनासारखं नाही जमणार मला. मी एकटी राहील, कमवून खाईल, रुबाबात राहील, पण कोणाच्या हाताखालच्या असं दबून दबेल राहणार नाही बघा. मी नाही कोणाचं एवढं ऐकून घेऊ शकत. तर असू द्या, आज रक्षाबंधन आणि मी लवकरच म्हणजे एका गावाला जाणार आहे. कुठं जाणार आहे ते मी तुम्हाला सांगणारच, पण जास्त आता काही गोष्टी सांगण्यापेक्षा करून दाखवल्यानंतर ते बोललेलं बरं राहील. एक चांगला मोठा अनुभव आलेला आहे. इथून पुढं काही झालं, काही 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 होऊ दे, कितीही खुशीचा वातावरण असेल, कितीही खुशीचा माहोल असेल, तर जे लोक कॉन्टॅक्टमध्ये आहेत त्यांच्यासोबत ते आपली खुशी शेअर करायची, पण सोशल मीडियावर कधी आपला आनंद शेअर करायचा नाही. ते कुठून कशी कशा पद्धतीने नजर लागल ते सांगता येत नाही. पण मी तर एकच म्हणते, जे होते ते चांगल्यासाठी होते. पण तरीही इथून पुढं मी माझा आनंद जास्त व्यक्त करणार नाही. हां, काही गोष्टी झाल्या तर त्या दिसतील डायरेक्ट, पण आनंद व्यक्त करणार नाही. तर चला ठीक आहे, आता बोलते तुम्हाला थोड्या वेळाने, एकदा राखी आणते, मग राखी बंधन करू आपण. तर चला तुम्ही कंटिन्यू करा. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर आवरलं माझं, आता मी जाणार आहे राखी आणायला आणि मग आम्ही रक्षाबंधन साजरं करू. तर तुम्हाला एक गोष्ट शेअर करायची होती, त्यामुळे हा व्हिडिओ शूट करते. तर एका दादाचा फोन आला होता मला आत्ता माझ्या जुन्या नंबरवर, जो की ऑलरेडी व्हायरल आहे.
तर त्या दादाजवळ त्याचं म्हणणं असं आहे, माझ्याजवळ दीड वर्ष झाले म्हणे ताई तुझा नंबर आहे, रक्षाबंधन विश केलं आणि आज एवढं पवित्र दिवस, एवढं बहीण भावाचा नात्याचा दिवस रक्षाबंधन, तर त्यासाठी मी पण दोन शब्द बोलली, असं काही नाही, चांगली गोष्ट आहे, उलट कोणीतरी आपल्याला बहीण म्हणतोय, छान वाटलं. नाही तर आजकालची माणसं कशी आहेत, एकट्या बाईकडे कसे बघतात ना, चांगलं माहिती मला. तर त्या दादाला मी पण ठीक आहे, मला विश केलं म्हणून मी पण विश केलं रक्षाबंधनच्या शुभेच्छा, पण ते म्हणजे जरा <laughs> जास्तच बोलायला लागले होते, म्हणजे करिश्मा आजपासून मी तुझा भाऊ असं तसं, म्हणजे आपुलकी दाखवण्याचा प्रयत्न, ते मला तुझ्याशी बहिणीचं नातं जोडायचं वगैरे वगैरे. तर माझं एकच सांगणं आहे बाबा, जे कोणी व्हिडिओ बघत असतील, ज्यांच्या कोणाच्या मनात असं येत असेल की करिश्माला कॉन्टॅक्ट करावा, बहिणीचा का होईना नातं जोडावा, बोलावा, आपुलकी दाखवावा, तर हे आता माझ्याकडून शक्य होणार नाही. खूप मानलेले भाऊ आले आयुष्यात, खूप चांगले चांगले लोकं, आणि त्यांनी काय रंग दाखवलेत नंतर, हा माझा चांगला अनुभव आहे. त्यामुळे आता मला मानलेला भाऊ नको, मानलेली बहीण नको, मानलेले कोणते नाते नको, मला कोण नको, मानलेले नको, रक्ताचे नको, कोणीच नको बाबा. माझं जसं आहे तसे हे जे आहे ते म्हणतात नाही का, दुरून डोंगर साजरा, तशी गोष्ट. हे यूट्यूबवरची फॅमिली आहे, हे खूप आहे मला. याच्या व्यतिरिक्त मला कोणाचे नाते नको आणि काही नको. पण तो लयच बोलण्याचा प्रयत्न करत होता, मला प्रॉमिस कर तुझं काम झाल्यावर तू मला फोन करशील, म्हणजे याच्यावरून थोडं वेगळं वाटलं मला. दादा म्हणलं हे बघ माझ्याकडे वेळ नसतो, तू मला रक्षाबंधनच्या शुभेच्छा द्यायला तू फोन केला, मी पण तुला शुभेच्छा दिल्या, इथपर्यंत विषय क्लोज, इथून पुढं काही फोन करू नको बाबा दादा, तू ताई जरी म्हणला असेल तरी नको फोन करू. तर नाही, इथून पुढं मला तुझ्याशी नातं जोडायचं आहे, बहीण भावाचं नातं जपायचं आहे ना. लोकं तुला असे म्हणले असतील, लोकं तुला तसे म्हणले असतील, लोकांनी असं केलं असेल, पण मी तसं नाही. हे प्रत्येकाचे डायलॉग असतात सुरुवातीला, मी असं नाही मी तसा नाही. मी पण एका व्यक्तीला मोठा भाऊ गुरुजीचा स्थान दिला होता, त्यांनी माझ्यावर काय नजर टाकली हे मला चांगलं माहिती आहे, त्यामुळे आता माझा कोणावर विश्वास बसत नाही. तर जाऊ द्या बाबा, जसं आहे तसं माझं चाललेलं आहे, माझ्यावर कोणीही दया खाऊ नका. दया खायचीच असेल ना तर या बाबतीत खा, इथं माझे व्हिडिओ बघा, लाईव्ह बघा, शेअर करा, सपोर्ट करा, एवढीच दया खा. लय काही असं पर्सनलमध्ये घुसून किंवा पैशा पाण्याची मदत या पद्धतीने नाही जमणार मला. मला त्रास होतो त्या गोष्टीचा, कारण मी चांगला अनुभव घेत घेतलेला आहे. लोकं येतात, पैशा पाण्याची मदत करतात, सपोर्ट करतात, नंतर पाठीमागे जाऊन बोलतात बी, काढतात बी, नंतर लाईव्हला बी येऊन कशा व्हिडिओ खाली कमेंट करतात, मी तुला असं सपोर्ट केलं तर मी तुला अशी मदत केली ती तू परत कर, असे करतात. त्यामुळे नको मला कोणाचा सपोर्ट, नको कोणाची मदत. जसं आहे चटणी भाकर खाईन, नाही तर आली वेळ तर मी मरायला बी तयार आहे, पण मला कोणाशी नाते जोडायचे नाहीत, ते बहीण भावाचं असो किंवा कोणतंही मानलेलं असो, बस जे ऑलरेडी आहेत ते बस आहेत माझ्यासाठी. आणि एक तर मी माझ्या मनाला पूर्णपणे समजून घेतलेलं आहे की करिश्मा तुझ्या नशिबात संसार आणि प्रेम ही गोष्ट नाही आहे, ते तू ॲग्री कर, एक्सेप्ट कर आणि पुढे चल, मुलासाठी जग, एवढंच दिसतंय मला. तर चला आता मी बाहेर चालली, राखी आणते, त्यानंतर तेवढा व्हिडिओ वगैरे झाला की आपला मस्त पनीरची भाजी बनवणार आहे आज. ते स्पेशल काही नाही, फक्त रक्षाबंधन असंच. चला काहीतरी वेगळं खायला पाहिजे नाही का, लई दिवस झाले तेच तेच भाजी, म्हणून म्हणलं आता पनीर वगैरे आणते, पनीरची भाजी करते मस्तपैकी. आणि जसं आहे तसं चाललेलं आहे आपलं, तसंच चालेल. आणि काही लोकं असे आहेत माझ्या आयुष्यात जे सपोर्ट तर आहे त्यांचा, जीव तर आहे, सपोर्ट तर करतात, पण ते सोशल मीडियावर नाहीत. असे दोन दोन तीन लोकं मोजके आहेत, तर त्या लोकांना मी सोशल मीडियावर नाही आणलं ना, म्हणून त्यांच्यासोबत माझे चार चार पाच पाच वर्षाचे नाते असे टिकून आहेत अजूनही.
पण एक गोष्ट मी चांगल्या पद्धतीने नोटीस केली बरं का, खूप म्हणजे एकदम डीपमध्ये विचार केल्यानंतर मला कळलं की जेवढेही नाते मी सोशल मीडियावर दाखवले किंवा माझा कोणताही आनंद व्यक्त केला तर त्याला हमखास नजर लागलेली आहे. मग ते कितीही असं कट काय म्हणतात त्याला, असं कितीही मजबूत नातं असेल तरीसुद्धा. तर हे जे मैत्रीचं नातं आता मी स्वतःहून तोडलेलं आहे, जे की एवढं कट्टर होतं, मला वाटलंसुद्धा नव्हतं की असं काही होईल म्हणून. पण त्या व्यक्तीला सोशल मीडियावर ते बघत बी नाही, इंटरेस्ट बी नाही किंवा सोशल मीडियावर नाही पण ते व्यक्ती, तरीसुद्धा तरीसुद्धा सोशल मीडियावर हा विषय आणल्यानंतर त्याला तर मी अक्षरशः दाखवलं बी नाही, असं फक्त फोटो चित्र लावून दाखवलं होता, तरीसुद्धा असं झालं. तर माझं एकच म्हणणं आहे की सोशल मीडियावर जेही मी माझा आनंद व्यक्त करते किंवा नाते दाखवते तर ते हमखास तुटतात. त्यामुळे असे काही नाते आहेत जे मी दाखवणार नाहीत, पण तुम्ही समजून घ्या की आहे मला कोणाचा तरी सपोर्ट, पण ते लोक आहेत तर ते माझ्यासाठी खूप किमती आहेत, त्यामुळे मी सोशल मीडियावर दाखवणार नाही. बाकी तुमच्या सगळ्यांचा प्रेम, साथ, सपोर्ट अशीच राहू द्या. तर चला मग आता निघू आपण, तुम्ही कंटिन्यू करा. तर फ्रेंड्स आवरलं आणि डायरेक्ट गेली मी राखी घ्यायला. तर बाहेर गेली तेव्हा खूप मोठे मोठे दुकानं पण होते राख्यांचे, पण मला यांच्याकडूनच राखी घेऊ वाटली, कारण यांना पण सपोर्ट भेटायला पाहिजे की नाही आपल्यामुळे. तर मी इकडून राखी घेतली मयंकला जी आवडते ती, आणि माझ्या इंस्टाग्रामसाठी सुद्धा एक व्हिडिओसाठी मी राखी घेतली. त्यानंतर आम्ही मिठाई वगैरे घेतली. तर हे आमचे ओळखीचे आहेत, यांच्याकडून एकदम स्वस्तात मस्त. आणि मला पनीर पण घ्यायचा होता. तर मला एक प्रश्न पडला, बाबा यांनी फक्त मिठाई आणि पनीर मला चाळीस रुपयात दिला. मग घरी गेल्यावर विचार करत बसली. बरं झालं बाबा लवकर जाऊन आली. बघा कसला भयंकर पाऊस आलेला आहे, एकदम लय जोरात पाऊस आलाय. गेली, राखी आणली आणि मस्त व्हिडिओ पण शूट केलेला आहे मी आपल्या इंस्टाग्रामसाठी, तुम्हाला दाखवते. हे बघा इथंच ठेवलेलं आहे अजून, हा एक स्टँड इथंच आहे. तर सॉरी कॅमेरा खराब झाला काय. तर मस्त व्हिडिओ बनवलेला आहे राखीचा, तो तुम्ही इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बघायला भेटेल. मयंकला राखी बांधायची पण मयंक गेलाय खेळायला, काय करा आता याच्या मागं सांगा. लय जोरात पाऊस आलेला आहे. तर पनीर आणलेलं आहे मी, पनीरची भाजी करणार आहे. तर आता स्वयंपाक करायचं, खायचं, आवरायचं. काय नाही, आज रक्षाबंधन आणि पाणी पाऊस येणार नाही असं होईल का? बापरे, घरात घुसायला लागलं काय पाऊस. एक आई शपथ किती जोरात आलेला आहे पाऊस, घरात यायला लागला सगळा. हे बघ भयंकर जोरात आलाय पाऊस आणि लाईट पण गेली असं झालं. आली वाटतं, आली आली. तर पाऊस लई जोरात आला आणि बायकायचं अवघडच आहे बाबा. गॅलरीमध्ये छत्री घेऊन उभे राहिलेत, अवघड आहे, लय अवघड आहे. तर चला एक गोष्ट सांगते, कमेंट वाचल्या आजच्या व्हिडिओच्या. अजून व्हिडिओ तर टाकायचं राहिलेला आहे, गुरुवार हा गुरुवारचा व्हिडिओ टाकायचा राहिलेला आहे अजून. तर कमेंटवरून सांगते, खूप जण म्हणतायत लग्न आणि प्रेम हा विषय सोडून तू कंटेंट बदलव कंटेंट बदलव, तर त्यांच्या माहितीसाठी सांगते, मी कोणाच्या मनोरंजनासाठी व्हिडिओ अजिबात बनवत नाही. मी माझी खुशाली दाखवते आणि मी स्वतःसाठी व्हिडिओ बनवते. आणि माझा चॅनल ते रिअल लाईफचं आहे, त्यामुळे जे माझ्या आयुष्यात घडते ते मी सांगत बसते. ठीक आहे, आता ज्यांना नाही आवडत त्यांना मी नाही काय करू शकत. पण भरपूर लोकं असे आहेत जे म्हणत होते की लग्न विषय बोर झाला वगैरे, तर ठीक आहे, लग्न हा विषय नाही घेणार, पण माझी जे रिअल लाईफ आहे ना, जे काही आहे रियालिटी माझ्या लाईफची, ते मी शेअर करत असते. त्यामध्ये लग्न किंवा जे काही माझ्या आयुष्यात घडतं त्या सगळ्याच गोष्टी येतात. आता त्याला मी काय करू, हे बघा मयंकला राखी आणली, तो म्हणे मला लाईटवाली पाहिजे, लाईटवाली पाहिजे, त्याच्यामध्ये लाईट लागतो बघा दिसतं. तर ही राखी त्याला बांधायची आहे आणि अशा पद्धतीने आम्ही रक्षाबंधनचा सण साजरा करणार आहोत. तर तुम्हाला सांगते, माझ्या लाईफमध्ये जे असते किंवा डेली रुटीन किंवा जे काही घडतंय तेवढंच सांगत बसते. बाकी असं काही नाही की बडंच लग्न प्रेम हा विषय घेते म्हणून. बाकी ज्यांना नसतील आवडत त्यांना मी काहीच करू शकत नाही. आणि माझे जे व्हिडिओ आहेत ते तसेच राहणार आहेत. मी कोणाच्या दिखाव्यासाठी किंवा को असं याच्यासाठी व्हिडिओ नाही बनवत. माझं जसं चाललं आहे तसं एकदम ओके आहे असं मला वाटतं. बाकी कोणासाठी चेंज करावं मला असं वाटत नाही. तुम्ही सगळे आवडत असतील तर बघा असंच म्हणणार, पर्याय नाही दुसरा माझ्याकडं. ठीक आहे, तर चला आता मयंक आला की मग मी राखी वगैरे बांधून आपलं काय काम करायचं. जमलं तर पनीरची भाजीची रेसिपी दाखवेल, कंटिन्यू करा. फ्रेंड्स, मी इकडं स्वयंपाकाला लागली, मसाल्याची तयारी केली, लाईटच गेली, असं झालं. तर इकडं पीठ मळून ठेवलेलं आहे आणि इकडं पनीर आहे ना मी तळून घेतले. एक मिनिट तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवते, व्हिडिओ जास्त मोठा होईल त्यामुळे तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवत आहे. तर मी आत्ताच तेलामध्ये पनीर तळून घेतले आणि ते डायरेक्ट पाण्यात टाकलेले आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगते की हे जे तेल असतो ते पण सुटतो आणि एकदम सॉफ्टच राहते ते पनीर, तेलामध्ये असं कडक होतात ना कधी कधी. तर इथं मी टमाटर घेतलेला आहे, अद्रक, लसूण, मिरची, खोबरा भाजून घेतलेला आहे, त्यानंतर कांदा पण भाजून घेतलेला आहे. आणि हे म्हणलं मिक्सरमधून काढावं आता, तर लाईटच गेली रा. तर आता हे लाईट आल्यावर मी मिक्सरमधून काढते, लाईट गेली आहे तोपर्यंत आमच्या या भाऊला ओवाळून घेतो. तर रक्षाबंधनसाठी रेडी आहे आम्ही. तर भाऊ चला बसा मग तिकडं, आपण रक्षाबंधन करून घेऊ, मग स्वयंपाक करून जेवण करू आणि मग आपले कामं करू.
हे घे ना ते पाट बसायचं
चला नमस्कार, अशी आमची छोटीशी रक्षाबंधन करतोय आम्ही साजरी.
ते बस.
तर हा माझा छोटा भाऊ बरं का,
आणि मोठा झालं मोठा भाऊ.
हा मोठा होशील तू, असं थोडंसं मागं घेते रुमाल. तर आम्ही रक्षाबंधन आता साजरी करतोय. तर सर्वात अगोदर आपण माया भावाला, हा भाऊ माया छोटा <laughs> काळा भाऊ,
ए पांढरा दिसतंय,
तर या भावाला आधी टीका लावायचा.
तू काळी दिसती
एक मिनिट थांबा बरं, मी काळी दिसते बाबा, थांबा मला पुढं सरकू द्या, मी काळी दिसते.
आता दिसते.
व्हिडिओ बी आला पाहिजे ना आमचा, हे बी महत्त्वाचं आहे. तर इंस्टाग्रामवर तर गेला आहे, पण आता इथं पण हां घ्या.
इकडं बघा ना, हां असं. अरे कुंकू वल्ला नाही केला बरं का, ते उभरतं पार मग वल्ला केला की. हां हे भाऊला टीका लावला. आता भाऊच्या अंगाहून आम्ही अक्षता टाकू. आत्ता ग बाया, आमच्या भाऊला अक्षता चिपकल्याच नाही, असू द्या. तर भाऊला आता ओवाळून घेऊ. जय हरी जय हरी भाऊ.
कशाला सांगायला लागतं, कशाला सांगावं लागतं, दिसतंय ना?
हां दिसतंय ना तुम्हाला, कशाला सांगावं लागतं. हां आता आमच्या भाऊला ओवाळून घेतलं. आता भाऊला आम्ही राखी बांधू. सर्वात अगोदर या मेन राखीला महत्त्व आहे बरं का. ही जी राखी आहे ना, ही बघा, ही याला देव राखी म्हणतात. तर महत्त्वाचं, अरे डाव्या हाताला राखी बांधतेत, हा उजवा आणि तो डावा. हां तर उजव्या हाताला बांधतात का डाव्या रे? मित्रांनो कोणत्या हाताला बांधतात कमेंट करा. तर
अहो कमेंट कधी बघायची आपण, बांधायची कधी राखी?
<laughs> कमेंट आल्यावर राखी बांधायची.
इथं तर कमेंट दिस.
आता काय करू मित्रांनो, मला भाऊच नाही तर मला माहीत नाही उजव्या हातात बांधतात का डाव्या हातात बांधतात, पण तरी पण शक्यतो भाऊ असा करतो, हा उजव्याच हातात बांधतात. चला तर उजव्या हातात भाऊला राखी बांधतात वाटतं. तर हाच माझा भाऊ, हाच माझं सगळं काही. तर या भावाला रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय भाऊ, सेम टू you म्हणायचं.
हा सेम थिंग. किती राखी, किती गाठा
तसं काही नसतं. आता ही राखी बांधली, देव राखी. आता महत्त्वाची राखी ही आहे आमच्या भाऊची. तर ही पण राखी बांधू आपण. भाऊला भाऊला चमकणारी राखी पाहिजे होती, लाईटवाली, त्यामुळे इथं लाईट बीट चमकतो सगळं मस्त.
इथं
हे डोरेमॉन,
नाही, स्पायडरमॅन, छोटा भीम.
स्पायडरमॅन का?
हा आणि छोटा भीम,
हां स्पायडरमॅन आणि छोटा भीम.
सुपर भीम बी राहतो,
हम्म
त्याला मागून लाल कपडा असतो.
असं बी असतं का? हां तर ही राखी बांधली.
हे थोडा वेळ चालतं.
आता आमचा भाऊ पेढा खाणार. पेढा तर दुकानात गप्प गप्प खाऊन घेतलं.
एक
हां अगं बाई, लय हुशार झाला तू. आता मला कोण चारण?
मी
हं. या पेढा खायला. हं. मग आता आमचा गिफ्ट
नाहीये.
कसं काय? मग राखी कशी काय बांधली तुम्ही?
ए गिफ्ट,
मग तुम्ही आता या भाऊनी राखी बांधली, मग भाऊ गिफ्ट नाही देत का?
ए राखीचे गिफ्ट घे आता.
अरे देवा, तू बांधशील का मला राखी?
येत.
येते का? आता भाऊ मला राखी बांधतोय. ही गिफ्ट दिलेलं आहे बघा. तर अशा पद्धतीने आमची रक्षाबंधन साजरी झालेली आहे. वा रे वा, एकच नंबर. झालं का?
हा तू बांध, मला नाही येत.
मी बांधू?
हा नाही येत मला,
आणि मग हे असं गिफ्ट असतं का?
येत नाही ना मला.
हे गिफ्ट असं असतं का?
हा
जरा पैसे बिशे द्यावा.
नाही
मग पैसे नाही आहे?
नाही.
मग कमवायला जाशील ना मोठा झाल्यावर, तेव्हा देशील ना?
हा. हा.
हा, उधारी राहील गिफ्ट तुझ्यावर. हा, काय देणार आहेस गिफ्ट मला? बंगला?
हा, गाडी.
हां, गाडी बी देणार? हां, याच्यावर उधारी राहिलं बरं का, बंगला गाडी. तर चला, आमची अशा पद्धतीने रक्षाबंधन झाली. I think light आलेली असेल. आता आम्ही पनीरची भाजी बनवू, जेवण करू.
हे किती वेळ चालू राहील? नाही, बंद झालं.
नकोय मला ते.
कशाला मला बांध मग.
तर चला मग, कशी झाली आमची रक्षाबंधन आम्हाला नक्कीच सांगा. एवढ्या नसते बांधायची मयंक.
बांध बांध.
अरे एवढ्या नसते बांधायच्या.
जाऊ दे.
किती बांधतो राख्या?
तीन.
हम्म दहा.
आणि दे दहा आण मग.
अरे तीन तिगाळा काम बिगाळा नको. तीन तीन राख्या नसते बांधायची. हे पेळा खाऊन घे तर.
तू खाय.
नको, घे खाऊन. तर चला मग, आता मी भाजी वगैरे करते, भेटू थोड्या वेळाने. तर फ्रेंड्स, लाईट गेली होती, आता शिक लाईट आली. मग मी जो मसाला तुम्हाला दाखवला होता तो मसाला मिक्सरमधून फिरवलेला आहे. आता करत आहे भाजी. तर शॉर्टकटमध्ये तुम्हाला रेसिपी दाखवते, व्हिडिओ मोठं व्हायला नको म्हणून. तर अशा पद्धतीने हा मसाला तयार केलेला आहे. इकडे हा आपण टाकणार आहे तेलात. फ्रेंड्स, अशा पद्धतीने मी मसाला इकडे तेलामध्ये टाकलेला आहे. आता यामध्ये आपण लाल तिखट ते सगळं मसाले वगैरे टाकू. आणि मसाले पनीरची भाजी म्हणल्यावर पनीर मसाल्याशिवाय पनीरच्या भाजीला काही अर्थ नाही आहे. तर सर्वात अगोदर मी टाकलेला आहे याच्यामध्ये लाल तिखट, थोडंसंच टाकते कारण मिरच्या पण दोन घेतलेल्या होत्या. आणि हे आहे धनिया पावडर, जे की मी धनिया पावडर टाकत आहे. त्यानंतर हळद पण गरजेची आहे, हळद आणि थोडासा मॅगी मसाला पण टाकते. थोडीशी भाजीला चव बदलते बरं का मॅगी मसाल्याने, ट्राय करा. आणि गरम मसाला पण टाकते थोडा. त्यानंतर याच्यामध्ये मोस्ट इम्पॉर्टंट, याच्याशिवाय भाजी होत नाही, हे आहे पनीर मसाला. तर पनीर मसाला टाकते आणि याच्यामध्ये आपण पनीर टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने मी करत असते पनीरची भाजी. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा किंवा कशी झाली मला नक्कीच सांगा. तर आता हे थोडंसं तेल सुटोस तर हलवून घ्यायचे मसाले सगळे. तेल कमी पडलं आहे वाटतं, थोडंसं तेल टाकते. नाही, पनीरच्या भाजीला ऑलरेडी भरपूर तेल सुटतो, तर हे मसाला तेल सुटेपर्यंत असंच होऊ द्यायचं. तर बघू शकता अशा पद्धतीने मसाल्याला थोडंसं तेल सुटलेलं आहे.
काय करू मी?
आता आपण याच्यामध्ये पनीर टाकणार, जे की मी पाण्यामध्येच तळल्यानंतर, जास्त नाही तळले, थोडे थोडे पण पाण्यामध्ये टाकले तळल्यानंतर, जेणेकरून ते तेल जेवढा जास्त सोकून घेतं ना ते पनीर, त्यामुळे सगळं तेल निघावं म्हणून. तर मी सगळं जेवढं पनीर आणलं होतं तेवढं. पण मला एक गोष्ट कळली नाही, मला जो जिथून मी पनीर आणला त्या दादानी, म्हणजे ओळखीचे आहेत पण मग एवढी काही ओळख नाही, तर त्यांनी मला अक्षरशः हे पनीर कळत नाही, पैसे घेतले नाही मला, म्हणजे पैसे घेतले पण मला असं वाटतं एवढं पनीर साठ सत्तर रुपयाचा तरी आला असता, पण त्यांनी ते पेढा आणि पनीर असे मिळून फक्त आणि फक्त चाळीस रुपये घेतले. तर मला मी अजून बी विचारात पडली, असं म्हणजे काय विषय काय मला काही कळलं नाही. असू द्या, बिचाऱ्याला दया आली असेल किंवा रक्षाबंधनचं गिफ्ट दिलं असेल, कळत नाही. आता हे पनीर फक्त वीस रुपयामध्ये एवढा पनीर दिलेला आहे मला बघा. तर चांगलाच होता, फ्रेश होता, असं पण नाही. तर अशा पद्धतीने मी पनीर टाकलेलं आहे. हा मसा आपला पनीर मसाला तयार आहे. याच्यामध्ये जर बटर मटर वगैरे असतील ना तर अजूनच चांगलं लागते, पण मटर नाही आहेत माझ्याकडे त्यामुळे. आणि ही भाजी मला पाणी करायची आहे, सो थोडंसं होऊ देऊन मी पाणी टाकणार आहे. आणि पाणी हे नाही टाकणार बरं का, नको आहे मला हे पाणी नाही टाकणार मी, चांगलं पाणी टाकणार. तर अशा पद्धतीने मी केलेली आहे पनीरची भाजी रेडी. जास्त नको, थोडाच बस आहे. आणि याच्यामध्ये मीठ टाकणार. तर अशा पद्धतीने मी ही पनीरची भाजी रेडी केली. आता कोथिंबीर नाही आहे माझ्याकडे, जेवढं होतं तेवढं टाकलं आहे मी ऑलरेडी मसाल्यात, त्यामुळे गरज नाही आहे. तर ठीक आहे, अशा पद्धतीने आपली पनीरची भाजी पोळीसोबत खायला पाहिजे ना रस्सा. तर अशा पद्धतीने मी पनीरची भाजी केलेली आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली का मला नक्कीच सांगा. आवडली असेल, याच्यामध्ये मीठ टाकायचं राहिलं, आवडली असेल तर लाईक करा. चला जेवण करू आता. तर फ्रेंड्स रेडी आहे आपली पनीरची भाजी. थोडंसं तेल जास्त झालं का, तर या मग जेवण करायला. आता वाढते लगेच ताट, भूक लागली एकदम जोरात. तर अशा पद्धतीने आपली पनीरची भाजी खूप म्हणजे एक जण म्हणत एक ताई म्हणत होती वाटतं की पनीरच्या भाजीची रेसिपी दाखव, कधीतरी पनीर करून दाखव. त्यामुळे चला त्यांच्याही मनासारखं झालं आणि सणासुदाचं आज पनीर बी खाल्लं असं समजायचं. चला मग या जेवण करायला. चले मयंक, चल जेवण करायला. फ्रेंड्स welcome back. मग अशी जेवण वगैरे केलं आम्ही, नंतर मी कामं वगैरे आवरले. तर आता झाली संध्याकाळ, दिवाबत्ती केली. आता स्वयंपाक करायचं काम नाही, मग अशी एक्स्ट्रा केलं केलं होतं. तर आवरलं माझं सगळं. आत्ताच बिस्तर टाकलं. हे बघा, हे असलं वैताग देतो पोरगा. तर काय झालं, मग अशी मी भांडे घासत होती आणि मला फोन आला. कोणाचा सांगते बाबा थांबा. तर फोन आला आणि पुढचा व्यक्ती मला असं म्हणजे एकदमच विचित्र भाषेमध्ये बोलला. आता तो कोण काय कसं ते मी सांगेलच तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये, पण एवढंच सांगणार, तुमचे ना तुमचे कर्म फिरून आलेले, त्यामुळे आता हा त्रास व्हायला लागला आहे, त्यामुळे आमच्यावर लोटू नका, ठीक आहे ना. बाकी सगळा विषय मी व्हिडिओमध्ये घेणार आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर मला काय वाटलं आज रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देण्यासाठी आला असेल फोन, म्हणून मी उचलला. तर मला काय माहिती असलं डोक्याला एक गेला का एक वैताग आहे म्हणून. तर मी देईल माझ्या भाषेत उत्तर, कारण एवढं कोणाचं ऐकून घ्यायला रिकामी बसली नाही मी. आणि आता तर बोलायचा अधिकारच नाही आहे, जेव्हा होता तर तेव्हालाही ऐकून घेतलं, पण आता अधिकार नाही आहे तर अजिबात ऐकून घेणार नाही. तर चला काय नाही, आता लाईव्हचं टायमिंग पण झालेलं आहे आमचं, जेवण वगैरे करतो आणि मग लाईव्हला येणार. सर्दी लई झाली.
काही नाही, हे पाऊस येतो, ऊन पाऊस ऊन पाऊस, त्याच्यामुळे होऊ शकतं वातावरण बदल. मयंकला बी सर्दी झाली, मला बी सर्दी झालेली आहे. अरे वा, दिव्यामध्ये फुल आलेलं आहे, तुम्हाला दाखवते थांबा. तर मित्रांनो बघू शकता, आज लय दिवसानंतर दिव्यामध्ये फुल आलेलं आहे बाबा माझ्या. लय म्हणजे लय बरेच दिवस झाले आता मी रोज बघते पण फुल काही येत नव्हतं, पण आज आलेलं आहे बघा. तुम्हाला दिसतंय का? I hope तुम्हाला दिसत असेल, पण असलं कसलं फुल तयार झालं आहे हा. तीन बाजूनी तीन याच्यासारखं तयार झालेलं आहे बघा. ते दिसतंय का तुम्हाला? कसं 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 दिसन तर हे बघा. I hope दिसला असेल, मला असं दाखवता येईना झालं आहे कारण ते जळत असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही आहे. दिसलं का? हां, इकडून दिसतंय बघा, इकडून व्यवस्थित दिसतंय. तर दिव्यामध्ये अशा पद्धतीने फूल येणं चांगलं असतं, काहीतरी चांगला संकेत असतो म्हणतात. हे बघा, सगळीकडून पूर्ण फूल आलेलं आहे ते. तर आता दिसला, I hope दिसला असेल आता तरी. तर चला, चांगला संकेत असतो म्हणतात. काय चांगला संकेत आहे आपल्या आयुष्यात? सगळं सध्या तर वाईट वाईटच चाललेलं आहे, पण असू द्या, जे होते ते सगळी देवाची मर्जी असते. मग ते चांगलं झालं तरी देवाची मर्जी, वाईट झालं तरी देवाची मर्जी. तर आता माझा लाईव्हचा फिक्स टायमिंग झालेला आहे, आता मी येते लाईव्हला. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.